नमस्कार. आज शुक्रवार, आज शुक्रग्रहाचा वार असतो. आज चंद्रराशीचं भ्रमण जे आहे ते कुंभ राशीतून होणार आहे. दुपारी जर अडचणीचा काळ जो आहे तो 10:30 ते 12 आहे, ज्याला आपण राहू काळ असं म्हणतो. या काळामध्ये आपण शक्यतो चांगले शुभकार्य आपण करत नाहीत असं म्हणतात, परंतु काही गरज पडल्यास करावंच लागतं काही गोष्टींमध्ये. त्याशिवाय आपण दही साखर खाऊन आपण घराच्या बाहेर पडलेलं कधी पण चांगलं, जेणेकरून आपले शुभ कामं जे आहेत ते होईल, आपल्याला मदत होते. दुसरी गोष्ट अशी की वार शुक्रवार जो आहे आज आपल्या शुक्रग्रहाचा वार आहे. आपल्या कुंडलीमध्ये शुक्रग्रहाचं खूप छान महत्त्व आहे. हा लक्झरियस आपल्या ज्या गोष्टी आहेत त्याचा कारक असतो. आपल्या आयुष्यामध्ये जे सुख सोयी सुविधा, तसं आपलं लाईफ पार्टनर जो आहे म्हणजे पतीसाठी पत्नी, पत्नीसाठी पती, याचा सुद्धा कारक जो आहे तो शुक्रग्रहच असतो. आज शक्यतो शुक्रग्रहाला जो आहे तो पांढरा रंग फार आवडतो, त्यामुळे पांढऱ्या रंगाचे आपण कपडे जर घातले तर खूप छान. त्यानंतर <clears throat> शुक्रग्रह बळकट करण्यासाठी आपण गुलाब किंवा चंदन, केवडा, हिना ही जे अत्तर आहेत, ही अत्तर किंवा परफ्यूम ह्या फ्लेवरचे आपण जर वापरले तर खूप छान. तसंच ह्या दिवशी आपण जी उपासना करायची आहे ती लक्ष्मी देवीची, देवी मातेची, आपली कुलदेवता आहे त्याचीसुद्धा केली तरी चालेल. आपल्या जवळच्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन आपण यथासंग ओटी भरावी, देवीला लाल फूल गजरा व्हावा, तिथे बसून श्रीसुक्ताचा पाठ करावा जमल्यास, तसेच महालक्ष्मी अष्टकाचाही पाठ करावा, जेणेकरून आपल्याला देवीचा आपल्यावर कृपाआशीर्वाद आपल्यावर असाच राहतो. आपल्या कुंडलीमध्ये जर शुक्रग्रहाची स्थिती कशी आहे हे जर जाणून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता, चैतन्य वास्तू ॲस्ट्रॉलॉजी. तसेच शुक्रग्रहाचं थोडक्यात रत्नाची माहिती सांगतो. शुक्रग्रहाचं रत्न जे असतं ते हिरा असतं आणि त्याचं ओपल जे आहे त्याचं उपरत्न असतं किंवा फिरोजा पण एक उपरत्न म्हणून त्याचं मानलं जातं. शुक्ररत्न जे आहे मित्रांनो हे खूप महागडं असतं, त्यामुळे बऱ्याच जणांना त्याचं घालणं म्हणजे जरा, कारण खिशाला शेवटी गोष्टी परवडल्या पाहिजे. त्यामुळे शुक्रग्रहाचं रत्न जे हिरा आहे ते इनकेस जर तुम्हाला घालायला जमत नसेल तर तुम्ही फिरोजा नावाचं एक उपरत्न किंवा एक ओपल नावाचं एक उपरत्न आहे तर ते सुद्धा तुम्ही घाला. फक्त एवढंच माझी विनंती आहे की सर्वांना ओरिजिनल जेमस्टोन तुम्ही जे घेता आहे, आज आपण एवढे पैसे देतोय, आज आपल्या मार्केटमध्ये आपल्याला खिशातून आपण जे पैसे देतोय ते फक्त original certified lab certified जेमस्टोनच घ्या. आजकाल <clears throat> कमी पैशांमध्ये किंवा जास्ती मूळ योग्य किमतीपेक्षा आपण जास्त किंमत देतोय, परंतु आपल्याला डुप्लिकेट स्टोन्स मिळत आहेत. आज ह्या रत्नांच्या नावाखाली बराचसा आज बाजारामध्ये पैसा जास्ती घेण्याचा प्रकार चालू आहे. तुम्हाला जर योग्य सर्टिफाईड लॅब स्टोन जर हवं असेल तर ते नक्की तुम्ही मला संपर्क करू शकता. आपल्या कुंडलीमध्ये अनालिसिस करून कुठला आपण रत्न घालायला पाहिजे. असंच कुठल्या आपण असे मनाला वाटलं म्हणून आपण कुठल्या आपण रत्न घालू शकत नाहीत. आपल्या कुंडलीनुसार आपल्या घरात कुंडलीमध्ये काय आहे, कुठला ग्रह कसा आहे, कसा आहे, उच्च आहे, नीच आहे, त्याची महादशा कुठली आहे, अंतर्दशा कुठला आहे, ह्या सर्व गोष्टींचा विचार करूनच आपल्याला ते रत्न घातलं जातं आणि त्याचा विचार करून ज्योतिषही तुम्हाला सांगतात. त्यानुसार तुम्हाला जर वास्तू कुंडली मार्गदर्शन तसेच आपल्याला रत्न रुद्राक्ष कुठला हवा आहे याचं मार्गदर्शन जर हवं असेल तर निश्चित तुम्ही मला संपर्क करू शकता. चैतन्य वास्तू मी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये माझा मी कॉन्टॅक्ट नंबर देत आहे. नमस्कार, धन्यवाद.